जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, RTE पंचवीस टक्के ॲडमिशन दोन हजार पंचवीसच्या संदर्भातील एक महत्त्वाचा अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. मित्रांनो, राज्यात गोरगरीब विद्यार्थ्यांना खाजगी शाळेमध्ये मोफत शिक्षण घेता यावं यासाठी RTE पंचवीस टक्के अर्थात R T rights to education या अंतर्गत ॲडमिशन दिले जात आहेत. याच्यासाठी अर्ज प्रक्रिया वगैरे सर्व प्रक्रिया पार पाडण्यात आलेल्या आहेत. आणि मित्रांनो, याच्याच अंतर्गत ज्या विद्यार्थ्यांच्या ॲडमिशनसाठी निवड झालेली आहे अशा विद्यार्थ्यांची सोडत प्रक्रिया ही दहा फेब्रुवारी रोजी पार पडलेली आहे. मित्रांनो, या प्रक्रियेमध्ये पार पडल्यानंतर ज्या विद्यार्थ्यांची नावं निवड झालेली आहेत अशा विद्यार्थ्यांची निवड यादी चौदा फेब्रुवारी रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आणि ही यादी प्रसिद्ध झाल्यानंतर चौदा ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान या विद्यार्थ्यांची जी काही प्रवेश प्रक्रिया आहे ती प्रवेश प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. मित्रांनो, प्रवेश प्रक्रिया अतिशय पारदर्शकपणे पार पाडली जात असल्यामुळे पालकांना कुठल्याही प्रकारच्या प्रलोभनाला बळी न पडता ऑनलाईन पद्धतीनेच आपल्या विद्यार्थ्यांच्या ॲडमिशनची प्रक्रिया पार पाडावी अशा प्रकारचे आवाहन देखील शिक्षण विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. कारण बऱ्याच ठिकाणी निवड प्रक्रियेमध्ये नाव आणण्यासाठी, ॲडमिशन करून देण्यासाठी मोठ्या प्रमाणात पालकांकडे पैशांची मागणी केली जात आहे आणि या पार्श्वभूमीवरती सजग राहावं अशा प्रकारच्या सूचना देखील शिक्षण विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत. याचप्रमाणे पालकांच्या माध्यमातून जे निवड प्रक्रिया आहे याच्यामध्ये एस एम एस वरती विसंबून न राहता वेळोवेळी पोर्टलवरती आपली माहिती तपासावी. कधी कधी एस एम एस येत नाही आणि याच्यामुळे आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांची, आपल्या पाल्याची निवड होऊन सुद्धा ते शिक्षणाच्या ॲडमिशनच्या पासून वंचित राहू शकतं. अशा प्रकारची माहिती सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, अशा प्रकारे आता या महत्त्वपूर्ण अशा ॲडमिशनची जी काही निवड यादी आहे ती चौदा तारखेला प्रसिद्ध केली गेलेली आहे. आपल्याला जर एस एम एस मिळालेला नसेल तर पोर्टलवरती ऑनलाईन पद्धतीने चेक करा, जेणेकरून चौदा ते अठ्ठावीस फेब्रुवारी दरम्यान या ॲडमिशन प्रक्रियेमध्ये आपल्याला सहभागी होता येणार आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करून घ्या. धन्यवाद.